शेतकरी, दिव्यांग आणि अपंग बांधवांच्या न्याय हक्कांसाठी प्रहार अपंग क्रांती संघटना आणि प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीनं खेडशिवापूर टोल नाक्यावर भव्य आणि शिस्तबद्ध आंदोलन करण्यात आलंय. सातबारा उतारा कोरा करणं, शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच दिव्यांग आणि अपंग नागरिकांना दरमहा 6000 मानधन मिळावं या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन उभारण्यात आलंय. प्रमुख मागण्या: दिव्यांग आणि अपंगांना मासिक 6000 मानधन द्यावे, शेतकऱ्यांचे सातबारा उतारे कोरे करावेत, संपूर्ण कर्जमाफी तात्काळ लागू करावी, अपंगांसाठी शासकीय योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हावी. प्रमुख उपस्थिती आणि नेतृत्व. या आंदोलनात खालील नेत्यांची सक्रिय सहभाग घेतला आणि मार्गदर्शन केले. नामदेव वालगुडे, अध्यक्ष, प्रहार अपंग क्रांती संघटना वेल्हा; बापू कुडले, प्रहार अपंग क्रांती संघटना भोर; अजय कांबळे, अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष भोर; आदित्य बोरगे, जिल्हाप्रमुख, युवा संघटक, पुणे, शिवसेना उबाठा; किशोर अमोलिक, तालुकाध्यक्ष, रिपब्लिकन सेना; वनिता महाडिक, अध्यक्ष, महिला प्रहार अपंग क्रांती संघटना भोर; मनीषा गायकवाड, अध्यक्ष, महिला प्रहार अपंग क्रांती संघटना वेल्हा. यावेळी आंदोलनकर्त्यांनी शासनाला निवेदन दिलं असून प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. आंदोलन शांततामय पद्धतीनं पार पडले असून पोलीस प्रशासन आणि अधिकाऱ्यांचे सहकार्याबद्दल विशेष आभार संघटनेकडून मानण्यात आले. जर लवकरच या मागण्यांवर निर्णय न झाल्यास आणखी तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा संघटनांच्या वतीनं देण्यात आलाय. उपसंपादक गणेश कांबळे.